मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरतीसाठी बघा अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, कारण की पेपर आपल्या या ठिकाणी 18 तारखेपासून चालू होणार आहेत. पहा, अतिशय IMP मित्रांनो या ठिकाणी प्रश्न पाहणार आहेत. मित्रांनो, ही टेस्ट तुम्हाला नक्की पास करायची आहे. पहा, आपण या ठिकाणी जे काही प्रश्न घेतलेले ते आपल्याला 3 सेकंदामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो, कारण की पेपर तोंडावर आले तर आपल्याला अभ्यास तर करावाच लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचे किती प्रश्न बरोबर येतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, कारण आपल्याला समजेल की आपला अभ्यास किती झालेला आहे, की आपण किती पाहण्यामध्ये आहेत, बरोबर आहे की नाही. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी DMER भरतीसाठी आपण स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. पहा, जेव्हा आपण याची काही अपडेट येईल, हॉल तिकीट येतील, त्याची लिंक वगैरे सगळे आपण त्या ग्रुपवर टाकणार आहेत. पहा, त्यामुळे लवकरात लवकर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही ही लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. मित्रांनो, या ठिकाणी आपण या व्हिडिओची PDF पण टाकणार आहेत. चला, जास्त काही सांगत नाही. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की एक लाईक करा मित्रांनो. लाईक केल्यावर कळतं जेवढी मेहनत आहे बघा ती या ठिकाणी 100% काम करते माझी. अभयारण्य चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सांगा पटकन मित्रांनो, कोणतं अभयारण्य चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक ए, समजलं, ताडोबा अंधारी हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केलं? तर मुळशी सत्याग्रहाचं जे काही नेतृत्व आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी सेनापती बापट यांनी केलं. पहा, कोणी? सेनापती बापट. पुढचा प्रश्न मित्रांनो, मराठ्यांनी ज्या अटकेपार 1758 मध्ये आपला ध्वज फडकवला ते अटक नावाचं ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? बघा, अटकेवर बघा 1758 मध्ये आपला ध्वज फडकवला तर ते ठिकाण मित्रांनो पाकिस्तानमध्ये. पहा, ऑप्शन क्रमांक ए पाकिस्तान. नेक्स्ट आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वात प्रथम जिंकला होता? तर तोरणा किल्ला होता मित्रांनो, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ए तोरणा किल्ला. भारतामधून पोर्तुगीज सत्तेचा जो काही शेवट आहे हा कोणत्या वर्षी झाला? तर 1961 मध्ये मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे 1961. पुढचा प्रश्न मित्रांनो, बुधभूषण, बघा या ठिकाणी शब्द आहे बुधभूषण, हा जो काही ग्रंथ आहे कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक डी छत्रपती संभाजी महाराज. ऑप्शन क्रमांक डी छत्रपती संभाजी महाराज. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटनेनुसार कोणत्या परिस्थितीमध्ये आणीबाणी लागू करता येत नाही? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर अवर्षणग्रस्ती परिस्थिती आली तर आणीबाणी या ठिकाणी लागू करता येत नाही, समजलं. बाकी बघा, अंतर्गत बंड किंवा युद्धाची भीती असेल तर तवा होऊ शकते. घटनात्मक नियमानुसार राज्य सरकार चालत नसलं तवा सुद्धा होऊ शकते आणि आर्थिक संकट आलं तर त्यावेळेस. नेक्स्ट मित्रांनो, भारताच्या 16व्या जनगणनेची सुरुवात कधी होणार आहे? तर 16व्या जनगणनेची सुरुवात मित्रांनो 1 ऑक्टोबर 2026ला होणार आहे. 1 ऑक्टोबर 2026ला. अहमदाबाद या ठिकाणी झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे?
तर गोविंद मोहने, ऑप्शन क्रमांक बी गोविंद मोहने याचं योग्य उत्तर आहे पहा. या पदासाठी या ठिकाणी क्लास घेणे शक्य नाही पहा. त्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी बघा 249 रुपयाला नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत. तुम्ही ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता असेल, दंततंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा क्ष किरण सहाय्यक असेल, ग्रंथालय सहाय्यक असेल किंवा प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार किंवा डॉक्युमेंटलिस्ट असेल किंवा कॅटलॉगर असेल, ह्या पदासाठी कोणत्याही पदासाठी तुम्ही जर या ठिकाणी फॉर्म भरला असेल किंवा वाहन चालक उच्च श्रेणी टोटल 17 पदासाठी मित्रांनो आपल्याकडे प्रश्नसंच उपलब्ध आहे बघा, फक्त 249 रुपयाला. वेळ फार कमी बघा, कमी वेळेमध्ये जर जास्त अभ्यास करायचा असेल तर क्विक रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे पहा. टायमाला वेळ खोदून काय उपयोग होणार नाही आणि आपल्याकडे सध्या वेळ आहे मित्रांनो, वेळेमध्ये कमी वेळेमध्ये जास्त आपल्याला आउटपुट भेटला पाहिजे, यासाठी आपण ह्याच्या काही नोट्स आहेत मित्रांनो ह्या बनवल्या आहेत पहा. ज्यांना खरोखर या नोट्स घ्यायच्या असतील, जे खरोखर आपल्या फ्युचरविषयी चिंतित असतील तर त्यांनी बघा जो काय आपला नंबर दिसतोय स्क्रीनवर 8275558283 या नंबरला 249 रुपये सेंड करा. त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला जो काही नंबर दिसतो स्क्रीनवर त्याला पाठवा, लगेच मी तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी उपलब्ध करून देईल. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी बघा. एकदा का हॉल तिकीट आले तर हॉल तिकीट आले बघा लगेच शिफ्ट वाईज पेपर चालू होतील. आपले पेपर कधी संपले कधी चालू झाले हे सुद्धा समजणार नाही पहा. आपण असंच या ठिकाणी फॉर्म भरणार, 1000 रुपये या ठिकाणी फी गेली, असं जाण्या येण्यासाठी खर्च गेला, असं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी चांगलं आउटपुटसुद्धा भेटलं पाहिजे, पोस्टसुद्धा निघली पाहिजे मित्रांनो. आपली जी काही एवढी जागा आहे आपल्या कॅटेगरीची ती माझीच जागा समजून आपल्याला अभ्यास करायचा आहे. पूर्णपणे 100% दिल्याशिवाय आपल्याला आउटपुट भेटणार नाही. एक म्हणेन बघा, जान लागा दो या जाने दो, पूर्णपणे पूर्ण जीवाने अभ्यास करायचा आहे आणि पूर्णपणे आपली पोस्ट समजून ती जागा आहे ती माझीच आहे, एक जागा माझी ह्या विचार घालून आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे अभ्यास करायचा आहे पहा. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, कारण की तुम्हाला म्हणता मला मोटिवेशन आहे, मोटिवेशनची काही गरज नाही बघा. आपल्या घरच्यांचं स्वप्न आपल्यासमोर असलं तर आपल्याला अजिबात मोटिवेशनची गरज नाही पहा. फक्त 249 रुपयाला या ठिकाणी कोणत्याही पदासाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जाणार आहेत पहा. लवकरात लवकर मॅसेज करा किंवा जो काही फोनपे नंबर आहे त्याला डायरेक्ट पेमेंट करा. पेमेंट झालं लगेच स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला लगेच या सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, 51वी 57वी शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली? तर लक्षात ठेवा मित्रांनो, 51वी 57वी शिखर परिषद तर ही मित्रांनो कोणत्या ठिकाणी? तर ऑप्शन क्रमांक डी कॅनडा. 16 जून 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान Grand Cross of the Order of Makarios हा देण्यात आला? सांगा पटकन. बरोबर आहे सगळ्यांचं मित्रांनो. The Grand Cross of the Order of the Makarios तीनने सन्मानित केलं तर सायप्रस. मित्रांनो लक्षात ठेवा, सायप्रसने सन्मानित करण्यात आलेलं आहे पहा. महाराष्ट्रामध्ये कोणता दिवस हा शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो? तो ऑप्शन क्रमांक बी 22 जुलै. लक्षात ठेवा 22 जुलै.
पुढचा प्रश्न मित्रांनो, संयुक्त राष्ट्राच्या महासभेने 2026 हे वर्ष कोणतं वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष कोणतं आहे? 2026. महिला T20 world cup 2026 हा कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर मित्रांनो, हा इंग्लंडमध्ये होणार आहे. पहा, ऑप्शन क्रमांक बी आपलं बरोबर उत्तर होईल, इंग्लंडमध्ये होणार आहे. पुन्हा आपल्या येत असणारी बुद्धिबळपटू दिव्या देशमुख ही कोणत्या जिल्ह्याची रहिवासी आहे? तर मित्रांनो, ही कोणत्या जिल्ह्याची रहिवासी आहे? तर ऑप्शन क्रमांक डी नागपूर. लक्षात ठेवायचं आपल्याला, नागपूरची रहिवासी. पहा, भारत सरकारने इराणमधून भारतीय नागरिकांची सुटका करण्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवलं आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कोणतं ऑपरेशन राबवलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक सी ऑपरेशन सिंधू. ऑपरेशन सिंदूर वेगळे आणि सिंधू वेगळे. पहा, पुढचा प्रश्न काय मित्रांनो, साहित्यिक प्रदीप कोकरे यांच्या मराठी कादंबरीला साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार 2025 जाहीर झाला आहे. तर कोणतं आहे बघा त्यांची कादंबरी, तर खोल खोल दुष्काळ डोळी ही त्यांची कादंबरी. पहा, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजे NIAची स्थापना खालीलपैकी केव्हा करण्यात आली? तर 2008 मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, कधी? 2008 मध्ये याची स्थापना करण्यात आलेली. पहा, पद्मश्रीने सन्मानित स्वामी विवेकानंद यांचं निधन झालं, तर ते खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर मित्रांनो, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते असा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. तर मित्रांनो, ते कोण होते? योग गुरु होते. पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तर विझिंगम या ठिकाणी शब्द आहे, विझिंगम या आंतरराष्ट्रीय समुद्री बंदराचं उद्घाटन करण्यात आलं, तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, हे केरळ राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कोणत्या? केरळ. चार्ल्स डार्विन यांचा पहिला सिद्धांत कोणता? तर कोणता आहे बघा, सक्षम तोच टिकेल. ऑप्शन क्रमांक बी, सक्षम तोच टिकेल. दूध आणि तत्सम पदार्थ या विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात आणि अन्नपदार्थाच्या परीक्षणाच्या या पद्धतीला काय म्हटलं जातं? तर मित्रांनो, काय म्हटलं जातं याला? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, पाश्चरीकरण असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक सी, पाश्चरीकरण. पचनाची क्रिया प्रथम कशापासून होते? तर मित्रांनो, पचनाची क्रिया प्रथम मुखापासून होते, म्हणजे आपल्या तोंडापासून होते. पहा, समजलं? खालीलपैकी कोणता आजार विषाणूमुळे होतो? तर विषाणूमुळे कोणता आजार होतो मित्रांनो? तो कावीळ. ऑप्शन क्रमांक डी, कावीळ हा जो काही आजार आहे मित्रांनो विषाणूमुळे होतो. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण होते? तर मित्रांनो लक्षात ठेवा, भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan. लक्षात ठेवायचं आहे, MS Swaminathan. 1802 मध्ये टिंबटिंब पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजीचा करार केला.
तर कधी केला? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी दुसरा बाजीराव. ऑप्शन क्रमांक डी दुसरा बाजीराव. समजलं? डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, स्टार मारून लिहून ठेवा. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे याचं योग्य उत्तर आहे पहा. भारत पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना कोणी तयार केली? तर ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड माउंट बॅटन. ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड माउंट बॅटन. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतं? तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतं? तर ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती याचे योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी होतं? तर नागपुरामध्ये मित्रांनो हिवाळी अधिवेशन आपल्याला पाहायला मिळतं. खालीलपैकी वली पर्वत कोणता आहे बघा, वलीय पर्वत, वली पर्वत. तर हिमालय लक्षात ठेवायचं आहे बघा या ठिकाणी, वली पर्वत ही पहा. समजलं? हिमालय. नेक्स्ट मित्रांनो, आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? तर त्याला प्रावरण असं म्हणतात बघा. काही जण बरोबर काय म्हणतात शिलावरण, जलावरण. तर बघा त्याला काय म्हणतात? प्रावरण असं म्हणतात मित्रांनो, लक्षात ठेवा प्रावरण. उद्योगांना नफ्यामधील 2% रक्कम कशासाठी वापरणं अनिवार्य आहे? तर कशासाठी मित्रांनो? वस्तू आणि सेवा कर. समजलं? वस्तू आणि सेवा कर. खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने आधुनिक आवर्ती नियम मांडला? तर हेनरी मोसले याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हेनरी मोसले याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, विनय या शब्दापासून तयार झालेलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे पहा. तर कोणतं होईल बघा, विनयशील. लक्षात ठेवा मित्रांनो, विनयशील आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, विनयशील. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, ज्याच्या हाती ससा तो पारधी यामध्ये आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? तर बघा मित्रांनो, हे कोणती आहे? तर संबंधित. लक्षात ठेवायचं बघा, संबंधी आणि दर्शक सर्वनाम आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, पाणी इकारांत नपुसकलिंगी नामाचं सामान्य रूप काय होतं पहा. काय प्रश्न या ठिकाणी, पाणी. तर बघा याकारांत होतं. काय होतं? याकारांत होतं. नेक्स्ट आहे पहा, एक वचन अनेक वचन संदर्भामध्ये पर्यायी उत्तरातील कोणतं उत्तर गटाबाहेरचं आहे? तर मित्रांनो तांबे, ऑप्शन क्रमांक 3 तांबे याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? तांबे. नेक्स्ट आहे पहा, गायरान या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे, गायरान. तर काय बघा, ते गायरान हे झालं नपुसकलिंगी. लक्षात ठेवा नपुसकलिंगी. नेक्स्ट मित्रांनो, नवलाई गारवा मित्रत्व. काय प्रश्न आहे बघा, नवलाई, इथं नवलाई शब्द आहे, गारवा मित्रत्व शानपान देवत्व ही कोणत्या प्रकारामध्ये येतात? तर बघता क्षणी आपल्याला कळतं मित्रांनो हे काय आहे? भाववाचक आहेत. लक्षात ठेवायचं आहे भाववाचक.
पुढचा प्रश्न मित्रांनो, तपोबल, त्याच्यानंतर मनोरण, नंतर आहे बघा रजोगुण हे शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहेत? तर मित्रांनो हे काय आहेत पहा, आपल्याला सगळ्याला कळतं, हे विसर्ग संधीचे उदाहरण आहेत. लक्षात ठेवायचं विसर्ग संधी. झाडामागे सोनेरी किरणे पसरली होती या वाक्यामध्ये शब्दयोग्य अव्यय कोणता आहे? चला सांगा पटकन. तर मागे मित्रांनो काय बघा या ठिकाणी मागे या ठिकाणी शब्दयोग्य अव्यय पहा, लक्षात ठेवायचे मागे. परंतु बाकी ही उभयनामी अव्यय काय सुचवतात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 हे काय सुचवतात? न्यूनत्व सुचवतात पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, वा काय मजा आली केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो हे काय पहा, हर्षदर्शक, लक्षात ठेवायचं आहे हर्षदर्शक आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, गीत गोविंद हे जे काही काव्य आहे हे कोणी लिहिलेले पहा, सांगा पटकन. गीत गोविंद, गीत गोविंद हे काव्य जयदेवने लिहिलेले पहा, जयदेव. सांगण्याप्रमाणे वागणारी व्यक्ती या शब्दसमूहाबद्दल आपल्याला बरोबर शब्द ओळखायचा आहे पहा. तर बघा याला काय म्हणतात? कळसूत्री बाहुली असं म्हणतात, लक्षात ठेवायचं आहे कळसूत्री बाहुली. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, गुळगुळीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. गुळगुळीत काय मित्रांनो गुळगुळीतचा? तर खरखरीत, ऑप्शन क्रमांक 4 खरखरीत याचं योग्य उत्तर आहे पहा. क्षमा काय प्रश्न आहे बघा मित्रांनो, क्षमा या शब्दाचा समानार्थी शब्द पुढील 4 पर्यायातून आपल्याला शोधून काढायचा आहे पहा. तर पृथ्वी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, लक्षात ठेवायचं आहे पृथ्वी. नेक्स्ट आहे मित्रांनो, निघून जाणे काय प्रश्न आहे? निघून जाणे या अर्थाचा पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार वाईट अर्थाने वापरत असतो? सांगा. म्हणजे काळे करणे, लक्षात ठेवायचे पहा, काळे करणे. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आपल्याला. पुढील शब्दाचा लाक्षणिक अर्थ सांगा. घरदार सोडून निघून जाणे आणि सर्व चीज वस्तू दान देण्यास सांगणे म्हणजेच काय? सांगा पटकन याचं उत्तर काय आहे? उत्तर नक्की सांगा मित्रांनो. आणि तुम्ही अजून सुद्धा आपली 249 रुपयाची PDF घेतली नसेल तर लगेच फोनपेमध्ये जा, पैशाकडे पाहू नका, पैसे उद्या पण कमी येतील पहा, परंतु गेलेली वेळ कमी येणार नाही आणि भेटलेली संधी बघा या ठिकाणी सोनं करून घ्या. या ठिकाणी पहा भरत्या काय पुन्हा पुन्हा सुटत नाही, शिवाय बघा तुमच्याकडे टेक्निकल पदवी असल्यामुळे तुम्हाला याचा फायदा आहे बघा. बाकीचे पोरं या ठिकाणी नाहीत बघा, प्लेन ग्रॅज्युएशन आणि प्लेन 12वीवाले, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बघा तुम्ही घ्या. तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल कोणत्याही पदाचा तुम्ही अभ्यास करत असाल सगळ्या पदासाठी मित्रांनो आपल्याकडे या ठिकाणी PDF उपलब्ध आहेत पहा. तुम्ही एक्सरे टेक्निशियनसाठी असेल किंवा लॅबोरेटरी टेक्निशियन, प्रयोगशाळा जे काय असेल बघा सगळ्यांसाठी नोट्स उपलब्ध आहे. फार्मासिस्ट, समाजसेवा अधीक्षक, A to Z total 17 ते 15 पद आहेत बघा. सगळ्यासाठी ड्रायव्हरसाठी सुद्धा PDF आहेत आपल्याकडे, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी या ठिकाणी PDF घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न नाही, घेऊन टाका लगेच. फोनपेमध्ये जा, 249 रुपये पेमेंट करा आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा. बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ह्या PDF तयार केलेल्या आहेत. पहा, या PDFचा तुम्हाला नक्की पेपरला फायदा होईल, नक्की तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल. पहा, एकदा जर तुम्ही चांगली रिव्हिजन मारली तर नक्कीच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी टॉप करणार आहेत. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, जेवढा वेळ आपल्या हातामध्ये त्या वेळेमध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे. बघा, आता जे काही रिव्हिजन मारायची बघा, आता आपल्याकडे टोटल 8000 प्रश्न असणार आहेत. यामध्ये तांत्रिक घटक तसेच अतांत्रिक घटकसुद्धा असणार आहे. नक्कीच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे, कारण की पहा आता आपल्याकडे थोडे जरी दिवस असले तरी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आणि अभ्यास करायचा आहे. पहा, लवकरात लवकर घ्या, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल.